हॅलो गाईस, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. कसे आहेत तुम्ही? तर आज मी बनवणार आहे मटर पनीरची भाजी. तर मटर पनीरच्या भाजीसाठी घेतलेलं आहे पनीर आणि वाटाणे. मी वाटाणे वाफवून घेतलेले आहेत अगोदरच. त्याचबरोबर मी तिखट मसाला घेतलेला आहे, लाल तिखट मसाला, हळदी, मीठ आणि गरम मसाला. फोडणीसाठी घेतलेला आहे जिरं, कांदा, तमालपत्र, तमालपत्र म्हणजे तेजपत्ता आणि कोथिंबीर. तर हे कांदा आणि कोथिंबीर बारीक कापलेली घेतलेली आहे. आणि वाटणासाठी कांदा, काजूची बी, मिरची, हे खडे मसाले आहेत. खडे मसाले म्हणजे अख्खे मसाले, त्यामध्ये लवंग, दालचिनी आणि आपली वेलची आणि स्टार दगडफूल, हे असे दगडफूल घेतलेले आहे. आणि लसूण, आलं आणि टमॅटो. तर हे सर्व मसाले घेत घेतलेले आहेत आणि त्याला आता मला भाज भाजायचं आहे पॅनवरती. आणि त्याचबरोबर पुरी बनवणार आहे. तर पुरीसाठी मी पीठ घेतलेले आहे, गहूचं पीठ पीठ घेतलेले आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ आणि ओवा घालते. ते थोडंसं मीठ घालायचं, त्याचबरोबर ओवा, ओवा म्हणजे अजवाईन. तर हे घालून पीठ मळून घ्यायचं. तर पहिलं मी पॅन घेतलेले, पॅनमध्ये तेल घालून हे म वाटण्यासाठी हे सर्व भाजून घ्यायचे, कांदा, टोमॅटो हे सर्व. तर ते अख्खे मसाले घातलेत पॅनमध्ये. आता त्यामध्ये कांदा, तर हे सर्व घालून पटापट भाजून घेते. तर आता यामध्ये मी टोमॅटो घालते, त्यानंतर मिरची. तर आता याला तेलामध्ये परतून घ्यायचंय, चांगलं भाजून घ्यायचंय. तर हे सर्व होईपर्यंत मी पुरीसाठी पीठ मळून घेते पटापट. पुरी पुरीसाठी पीठ कडक मळायचंय, जास्त नरम नाही मळायचंय. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो तसं नाही मळायचंय, थोडं कडक मळायचंय. थोडं थोडं पाणी घालून मळून घ्यायचंय पीठ. आता हे पीठ मळून घेते. आता यामध्ये काजूची बी घालायचे. आता आलं लसूण घालायचं यामध्ये.
तसं सर्व मसाल्यासाठी भाजून घ्यायचं. कांदा, टोमॅटो, आला, लसूण, काजूची बी आणि अख्खे गरम मसाले. तर आता हे असं भाजलेलं आहे. आता याला काढून थंड करायला ठेवते. आता हे काढायचंय थंड करायसाठी. आता हे मसाला आहे ना ते थंड करायला ठेवते थोडा वेळ. आता हे असं पुरीसाठी मी पीठ मळून घेतलंय, तर थोडा वेळ त्याला ठेवायचे साईडला करून. ना जास्त कडक आहे ना नरम आहे, तसं पीठ मळून घ्यायचंय. तर त्याला झाकण लावून साईडला करून ठेवते. तोपर्यंत पॅनमध्ये पनीरला फ्राय करायला घेते, कारण मसाला सुद्धा गरम आहे, तर तो थंड होईपर्यंत पनीर फ्राय करून घेते. आता झाकण लावून साईडला ठेवायचं पीठला. आता तोपर्यंत पॅनमध्ये आता हे पॅन घेतलेलं आहे, पॅन गरम करायला ठेवलेलं आहे, त्यावरती थोडंसं तेल घालायचं. तेल व्यवस्थित सर्वीकडे पसरून घ्यायचं. कमी तेलामध्येच फ्राय करायचे. आणि आता हे पनीर फ्राय करायला घेते. पनीर फ्राय होईपर्यंत भाजीच्या फोडणीची तयारी करते. आता भाजीसाठी एक भांडं घेतलंय, त्यामध्ये तेल सुद्धा घालून घेतलंय. आता त्याच्यामध्ये जिरं घालायचंय आणि त्याचबरोबर तमालपत्र म्हणजे तेजपत्ता. आता त्यामध्ये कांदा घालायचा आहे, बारीक चिरलेला कांदा. कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता हे पनीर सुद्धा फ्राय झालेले आहे, त्याला काढून घेते. आता हे मसाला सुद्धा थंड झालेला आहे, ते आता पटापट वाटून घेते. आता हे वाटण सुद्धा झालेलं आहे. आता इथे मी कांदा परतायला ठेवला तर ते सुद्धा झाले, तेलामध्ये चांगलं छानपैकी परतून घेतलेले कांदा. आता त्यामध्ये लाल तिखट मसाला घालते, लाल तिखट मसाला घालते. मसाला तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, परतून घ्यायचा आणि हळदी घालते त्या त्यामध्ये.
त्यानंतर बाकी सर्व घालायचे मीठ आणि गरम मसाला. तर मसाला छानपैकी असं परतून घ्यायचे तेलामध्ये आणि त्यामध्ये आता वाटलेलं वाटण जे कांदा टोमॅटोचं केलेलं ते घालायचे. तर हे वाटलेलं वाटण आहे ते छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचं व्यवस्थित. आता त्यामध्ये मसाला तर छानपैकी झालेला आहे. आता त्यामध्ये मी मटर घालते आणि त्यामध्ये थोड त्यामध्ये पनीर घालायचं आहे. आता पनीर आणि मटर थोड्या वेळ मसाल्यामध्ये शिजून घ्यायचं आहे. त्यानंतर गरम पाणी घालायचे घालायचं ग्रेव्हीसाठी. तर ते पहिलं मसाल्यामध्ये शिजून घ्यायचं. तर आता थोडा वेळ पाच मिनिटं झाकण लावून घेते. आता झाकण काढून बघूया. तसं छानपैकी आलेलं आहे कलर भाजीला. आता मी यामध्ये पाणी घालते. पहिलं मी वाटण्याचं भांड्यामध्ये पाणी घालून ह्यामध्ये घालते रस्स्यामध्ये. आता यामध्ये थोडंसं गरम पाणी घालायचं आहे आणि पाच दहा मिनिटं शिजवायला ठेवायचं झाकण लावून. आता तुम्हाला पाच दहा मिनिटानंतर भेटते. आता ही कस्तुरी मेथी घेतलेली आहे, ती आता या भाजीमध्ये घालायची आहे, पनीरच्या भाजीमध्ये, वाटाणा पनीरच्या भाजीमध्ये. तर हिला थोडी कढईमध्ये मी गरम केली. आता त्याला भाजीमध्ये घालूया कस्तुरी मेथीला. तर या भाजीमध्ये मी कस्तुरी मेथी घेतलेली आहे आणि ती घालायची आहे कस्तुरी मेथी भाजीमध्ये, तर त्याच्याने चांगली चव येते भाजीला. आता ही भाजीला थोडा वेळ झाकण लावून शिजवायला ठेवते.
आता मी पटापट पुरी बनवायला घेते. इथे कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेलसुद्धा घातलेले आहे. तर तेल गरम होईपर्यंत पटापट पुऱ्या पुऱ्या लाटून घेते. पुरीचं पीठसुद्धा छानपैकी झालेलं आहे. असंच पीठ मळून घ्यायचं पुरीसाठी. तर अशी पुरी पटापट लाटून घेते मी. जसे या पुऱ्या लाटून घेतल्या तशा पटापट पुऱ्या लाटून घेते. तर अशा पुऱ्या मी लाटून घेतले. आता फ्राय करायला घ्यायचे. तेल गरम झाले की बघूया. तर तेल सुद्धा गरम झालेलं आहे. अशा करून पटापट पुऱ्या मी फ्राय करून करून घेते, बनवून घेते. आता हे शेवटच्या पुऱ्या राहिलेले आहेत ते फ्राय करून घेते. तसे छानपैकी पुऱ्या झालेल्या आहेत. पाहू शकता किती छानपैकी फुललेले आहेत. आता हे सर्व पुरी झालेले आहे. तर आता भाजी झाली की नाही बघूया. भाजी सुद्धा छानपैकी झालेली आहे. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. आता यामध्ये कोथिंबीर घालते भाजीमध्ये. तशी छानपैकी झालेली आहे मटर पनीरची भाजी. अशीच तुम्ही तुमच्या घरी बनवा मटर पनीरची भाजी. एकदम टेस्टी आणि झटपट बनणारी भाजी आहे ही. आता तुम्हाला मी भाजी काढून दाखवते कशी झालेली आहे. तर गॅस बंद करते. अशी छानपैकी झालेली आहे मटर पनीरची भाजी. तशी झालेली आहे मटर पनीरची भाजी. त्याचबरोबर मी तुम्हाला पुरी काढून दाखवते. अशी छानपैकी पुरी झालेली आहे.
तर गाईस, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.